आज सकाळी सकाळी फरमाईश झाली की आज दाल बाटी बनव मम्मा. आणि मम्माची मुलगी जी आहे ती कोपऱ्यात बसून मस्तपैकी खेळून राहिली. तिला फक्त सांगायचं असते, पण तिला काय माहिती या सगळ्या गोष्टींच्या मागं किती मेहनत असते आणि किती वेळ निघून जातो. बट आपल्या लेकरांनी आपल्याला सांगितलं आहे तर तिच्या खुशीसाठी कुठली तरी गोष्ट करायची म्हटलं तर, आणि तिने तेवढ्या आवडीने ती गोष्ट खाल्ली म्हटलं तर ती त्याच्याहीपेक्षा मोठी आपल्या आपल्यासाठी खुशी असते, प्रत्येक आईंसाठी खुशी असते. म्हणून मग ते किती वेळ लागो आणि कितीही त्रास हो, आता गरमी होत आहे, गरमीत मुळं किचनमध्ये भरपूर त्रास होतो, बट लेकराच्या खुशीसाठी नाही करणार तर मग काय काय कामाची आपली लाईफ असंही म्हणू शकतो आपण. तर त्याच पद्धतीने बट आज ना दाल बाटी खायची आहे म्हणे मम्मा ती, पण मी दाल बाटी नाही करत आहे, दाल ठेवलेली आहे, मी डाळच करणार आहे. पण बाटी जी आहे ना ती बाटी नाही बनवणार आहे, जी प्रॉपर मी बाटी बनवते दरवेळेस तशी नाही बनवणार आहे. यावेळेस बनवत होती मी रोडगे. आणि हे जे रोडगे आहे ना हे रोडगे मला बाबांनी सांगितले कसे करायचे, तर तर मी तुम्हाला इथे सांगते. रोडगे आपल्याला बनवायचे जसे आपण कणिक घट्टसर भिजवायची आणि अशा पद्धतीने जे आता मी पोळी लाटून रोडगा बनवते, तुम्ही ज्या पद्धतीने रोडगा बनवत असाल तसाच रोडगा आपल्याला बनवायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये हे रोडगे आपल्याला ठेव ठेवायचे आहेत. एकदम कमी पॉवरवर पहिले सगळे रोडगे आपल्याला थोडेसे खालून वरून शेकून घ्यायचे आहे. त्यानंतर पाच मिनिटानंतर त्याच्यात आपल्याला तेल टाकून हे रोडगे भाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं झाकण ठेवून थोडेसे वाफवून घ्यायचे आहे. जेवढे सुंदर हे तुम्हाला दिसत आहे ना तेवढे सुंदर खायलासुद्धा लागतात. बाबांनी सांगितलं आणि मी म्हटलं चला आज करूनही बघते. करून बघितले, खूप टेस्टी झाले होते, खूप भारी झाले होते. यशिकाने खूप आवडीने खाल्ले, मी सुद्धा खूप आवडीनं खाल्ले, कारण की मला तर खूप आवडलं. मला रोडगे हा पदार्थ जो आहे तो खूप जास्त आवडतात आवडतो. तर बस मस्त जेवण वगैरे झालं. आणि हा थोडासा संध्याकाळचा व्ह्यू आहे. रोज आमच्या इथे पाऊस येतो, पाऊस आला की लाईट जाते आणि व्हिडिओ काढायचं राहून जाते. त्याचप्रमाणे आजसुद्धा असंच झालं. संध्याकाळचा मला व्ह्यू दाखवला आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळी वातावरण खराब झालं, पाऊस आला, लाईट गेली, त्याच्यामुळं व्हिडिओ काढला नाही. डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी आता भेटणार आहे, तेही मार्केटमध्ये जायचं होतं तर त्या टाईमाला तुमच्यासोबत बोलत आहे.
चला, आजचं वातावरण मस्त आहे आणि आजची तारीख आहे बा सॉरी तेरा तेरा तारीख आहे. साहेबांचा बड्डे जवळ आहे. साहेब खूप बदमाश आहे. त्यांनी बड्डेची तारीख जवळ आली पण स्वतःचे कपडे घेतले नाही स्वतःच्या पैशानी. शेवटी आज सकाळी त्यांची असलियत समोर आली. म्हटलं की तू मला कपडे घेऊन देणार होती ना, कधी घेऊन देणार आहेस? <laughs> म्हणून म्हटलं चला आज तर जाच लागणार आहे. हे आपल्याकडून पैसे काढल्याशिवाय काही सोडणार नाही आहे. म्हणून म्हटलं आज शेवटी त्यांचे जे बड्डे गिफ्ट आहे त्याचं मुहूर्त काढून घ्या म्हणून आता आज चाललेलो आहोत. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सुद्धा घेऊन चालते.
मैं दो दूँ क्या?
हम्म.
लगेगा रास्ता देकर नहीं ले.
खुशी, अजून जास्त खुशी. एवढे सगळे कपडे बघून झाले आहेत, पॅन्ट बघून झाले आहे. साहेबांना फक्त तीनच पॅन्ट पसंत आले.